मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.
हात नीचे. ओके, लेजिमचे बॉयज.
गुड शेफर्ड कॉन्व्हेंट स्कूल या शाळेच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून commando Shri Santosh Nilde, father Kiran Ruptakke, Shri Pradeep Surve, Shrimati Nalini Salokhe, Pankaj Salunkhe, manager sister Priscilla, मुख्याध्यापिका सिस्टर अमला तसेच सर्व शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होते.